कियारा अडवाणीच्या आपण गळ्यात बघितला होता, सो ही jewellery सुद्धा आपण सेलिब्रिटी स्टाईल म्हणू शकतो. आणि हा तर सगळ्यात प्रसिद्ध jewellery आहे आणि ही नीता अंबानी यांनी परिधान केली होती त्यांच्या मुलाच्या लग्नात आणि हा व्हायरल झालेला नेकलेस आहे.
नीता अंबानीचं. हम्म. चंद्रा jewellery, हा ते पैठणीवरती घालते असे.
चंद्रची पैठणी जशी ट्रेंड करते तशी चंद्र jewellery इथे खूप सध्या ट्रेंड करते. तुम्हाला असा चंद्रहार जर हवा असेल तर चंद्रहार सुद्धा तुम्हाला इथे मोत्यामध्ये मिळणार आहे.
आणि
हा एक जो आहे ना हा भरपूर प्रमाणात सेलिब्रिटींच्या अंगावर बघायला मिळतात हे दागिने, कारण जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की पारंपरिकतासोबतच थोडासा मॉडर्न टच देणारे दागिने सेलिब्रिटी पसंती देतात अशा दागिन्यांना.
ऐकले काय? आणि
सो तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल, म्हणजे तुमच्या बहिणीचं असेल, तुमच्या मैत्रिणीचं असेल, तर तुम्ही हे सगळे सेट गिफ्ट म्हणून त्यांना केळवणात सुद्धा देऊ शकता.
कुंदन सेट काढ.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, dadar हे खरेदीचं माहेरघर आहे आणि याच dadar मध्ये मी आज आलेली आहे. सेलिब्रिटी त्यांच्या लग्नात jewellery जी घालतात ती कुठून घेतात, त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन कुठे चांगलं मिळतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळं कलेक्शन dadar च्या kirtikar marketमध्ये मिळतं. सगळी jewellery जी मराठी सेलिब्रिटींच्या अंगावर तुम्ही jewellery बघता ती तशीच्या तशी तुम्हाला kirtikar marketमध्ये स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळते. हे सगळं आज मी तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे. पण जर तुम्हाला या Location ला पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, सगळ्यात आधी तुम्हाला dadar westला यायचंय. dadar westला तुम्ही आलात ना की सरळ सरळ यायचं, ओमकार हॉटेल तुम्हाला दिसेल. ओमकार हॉटेलच्या अगदी पुढे थोडं चालत आलात ना की करिश्मा साडीज हे फेमस दुकान आहे, त्याच्या अगदी अपोजिटला kirtikar marketची पहिली गल्ली आहे. त्या पहिल्या गल्लीतून तुम्हाला सरळ सरळ आतमध्ये यायचंय. शॉप नंबर दोन, कुलदेवी imitation jewellery असं या शॉपचं नाव आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्याचं सगळं कलेक्शन बघूयात. चला तर आता आपण कुलदेवी imitation jewellery या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि शॉपचे ओनर आहेत माझ्याबरोबर मनीष. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर अशी jewellery आहे. मला आज सगळं कलेक्शन बघायचंय. मुळात ना मला सेलिब्रिटींच्या अंगावर जी jewellery असते लग्नासाठी लागणारी ती सगळी तुमच्याकडे मिळते असं मला समजलंय.
हो, मुळे
हे मला सगळं कलेक्शन दाखवा. आणि स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे?
स्टार्टिंग प्राइस आठशे रुपयाला रेंज आहे.
हा हा पूर्ण सेट आठशेला आहे.
आठशे आठशेला पूर्ण सेट आठशे.
हा पूर्ण सेट आठशेला आहे.
आणि हा तुम्हाला याच्यापेक्षा थोडे एडीचे आहे, हा तुम्हाला पडणार पंधराशे रुपयाला.
ओके, आपण हा
याच्यामध्ये मॅट फिनिशिंग आणि गोल्डन
या आठशे रुपयाच्या ना सेटमध्ये बघितलं तर ओके, आठशे रुपयाच्या सेटमध्ये आपण बघितलं ना तर तुम्हाला कानातले मिळणार आहेत, एक छोटा हार मिळणार आहे गळ्याभोवती आणि मोठा हार मिळणार आहे जो खूप सुंदर वाटतो.
पूर्ण सेट आणि कानातलं सकट, लहान सेट मोठे सेट, आणि
जर तुम्ही काठापदराची साडी नेसाल आणि त्याच्यावर जर तुम्ही
हा सगळं नवारी सवारी कांजीवरम सगळं वर जाते.
ओके जर तुम्ही काठापदराची साडी नेसलात ना तर तुम्हाला हे दागिने खूप सुंदर वाटत तुमच्या अंगावर. याचबरोबर हा पंधराशेचा सेट आहे, किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
खूप सुंदर असं फिनिशिंग त्याला देण्यात आलंय.
हा मेट फिनिशिंग आहे, याच्यामध्ये हा गोल्डन फिनिशिंग,
हो, आणि ह्याला मस्त मोती सुद्धा लावण्यात आलेले आहेत. कानातले सुद्धा तुम्हाला मिळणार याच्यासोबत. याच्यात आणि याच्यात काय फरक आहे?
हा गोल्डन, हा मेट फिनिशिंग असं आहे.
आणि याची काय किंमत आहे?
म्हणजे कसं या दोन दोघांची एकच रेट आहे, पंधराशे रुपयाला फक्त.
पंधराशे. पंधराशे रुपयाला पूर्ण सेट मिळणार आहे तुम्हाला.
आणि क्वालिटी चांगली, एक वर्षाची वॉरंटी पण असते आणि डायमंडचं वगैरे लाईफ टाईम वॉरंटी येणार असं.
ओके, क्या बात आहे, किती सुंदर आपण दागिने बघतो हे बघू शकतो.
आणि
आता मला थोडी सेलिब्रिटींकडेची jewellery असते ती दाखवा.
हा होय ना, हा सेलिब्रिटी लग्नाची jewellery आहे असं.
ही सेलिब्रिटी लग्नाची jewellery, मोस्टली सेलिब्रिटी अशा टाईपचे झाले.
हा ब्रायडल jewellery हो. याच्यामध्ये हा यांची रेट आहे फक्त चार हजार पाचशे रुपये.
चार हजार पाचशे रुपये.
हा आणि रिटेलमध्ये गेलं तर असं यांचे रेट अकराशे अकरा हजार असं रेंज जाणार आहे.
वाव, आणि भरगच्च आहे. अकरा हजार वगैरे. सो आपण बघितलं बघितलं ना तर इथे खूप सुंदर फर्स्ट कॉपी असे जे सेलिब्रिटी घाल.
आणि याच्यामध्ये हा बघा तीन हजार पाचशे रुपयाचे फ फर्स्ट कॉपी फर्स्ट, भरपूर डिझाईन येणार त्याच्यामध्ये.
येस, वा, सगळी सेलिब्रिटी jewellery तुम्हाला इथे मिळते kirtikar market.
हो. आणि नंतर हो
ते बरीच दुकान आहे, पण या दुकानात जरा खूप सुंदर व्हरायटी आहे दागिन्यांची.
आणि एक हा बघा, हा फक्त हा फक्त बावीसशे रुपयाला असेल.
वाव, हा पण खूप सुंदर आहे.
याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन येणार लक्ष्मीचे टेम्पल jewellery मध्ये आणि असं सगळं.
बावीसशे रुपयाला सेट आहे. हम्म, काय फिनिशिंग आहे आपण बघू शकतो की किती सुंदर फिनिशिंग आहे याची. आणि मला यांच्याकडची ना फिनिशिंग खूप आवडलेली आहे मुळात. आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला मिळतात. बाहेर हेच सेट तुम्हाला सात सात आठ आठ हजाराला मिळतात. सो इथे तुम्हाला जरा स्वस्त रेंजमध्ये मिळतात.
हो नक्की.
सो आपण पुढे बघूयात, अजून भरपूर व्हरायटी आहे.
आणि एक हा हा सगळे हा बघा चांदवाले jewellery असते ना महाराष्ट्रामध्ये, हा बघा हा फक्त चार हजाराला सेट, फक्त चार हजार.
महाराष्ट्रीयन सगळी jewellery सुद्धा यांच्याकडे मिळते. हम्म. चंद्र चंद्रची पैठणी जशी ट्रेंड करते तशी चंद्र jewellery इथे खूप सध्या ट्रेंड करते.
चंद्रा jewellery हा हो पैठणीवरती घालते असं.
तुम्हाला असा चंद्रहार जर हवा असेल तर चंद्रहार सुद्धा तुम्हाला इथे मोत्यामध्ये मिळणार आहे.
आणि
पुतळी हार का? ओके,
हा पुतळी हार आहे, हा फक्त पाचशे रुपयाला पूर्ण सेट, पाचशे रुपयाला पूर्ण सेट, कानातलं सकट येणार.
पूर्ण पाचशे रुपयाला सेट. किती सुंदर आहे आपण बघतोय. हम्म.
आणि हो चालते असं.
कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण पाचशे रुपयाला खूप सुंदर आहे हा. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे.
आणि
पाचशे रुपयाला फक्त तुम्हाला हा सेट मिळणार आहे. आणि एवढा सुंदर हार पाचशे रुपयात पूर्ण सेट मी तरी कुठे बघितले नाही. तुम्हाला कानातले सुद्धा मिळतात. वा,
आणि हा मोतीच आहे, पैठणीवर नवारीवर घालायचे jewellery आहे.
हा, वाव, किती सुंदर आहे. याची फक्त सोळाशे.
यांचे सोळाशे रुपये प्राइस आहे, फक्त सोळाशे रुपये.
आणि
हो याच्यामध्ये कानातले आणि दोन सेट.
हो, आणि ह्या बरोबर ना तुम्हाला एवढी सुंदर मोत्याची डिझाईन आहे ना, तुमच्या डार्क साडीवर जर तुम्ही हा नेस घातलात गळ्यात आणि तर हा लुक तुम्हाला सुंदर देईल ना, एवढा खूप सुंदर वाटेल, कमालीचे सुंदर दिसाल तुम्ही.
हो काढ एक लक्ष.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. आता आपण एक
हा एक असा सिंपल आहे, हा पैठणीसाठी, पैठणीवरती नवारीवरती घालते.
पण किती सुंदर आहे नवर, कितीचा आहे हा?
हा फक्त आहे ना तुम्हाला पंचवीस रुपयाला दोन्ही सेट भेटेल.
किती सुंदर आहे.
खूप छान डिझाईन आहे असे.
आणि याचबरोबर तुमचे तुम्ही त्याचे कानातले बघू शकतात किती सुंदर आहेत.
हो कानातलं पण छान आहे यांचे.
तुम्ही असेही त्या हे कानातले ना वेग कधी पण असे डेली वेअर साठी यूज करू शकतात. म्हणजे जर एखादी कुर्ती घातली आहे, जशी मी आज कुर्ती घातली आहे, हे आता माझ्या कानात आहेत पण तुम्हाला असंच वर लावून दाखवते मी, किती सुंदर वाटेल तुम्ही बघा. सिम्पल आहेत, फक्त सिम्पल आहेत. आणि हे सिम्पल कानातले तुम्ही असे कुर्तीजवर वगैरे सुद्धा वेअर करू शकतात. हा मला मे बी हा अक्षय देवधरच्या अंगावर बघितल्यासारखा वाटतोय हार मला.
बघू शकतो की हा थोडंफार ओके पूर्ण
हा फक्त तीन हजाराला सेट आहे, फक्त तीन हजार. बरं, आणि बराचपैकी मोती वगैरे सगळ्याचे लाईफ टाईम वॉरंटी आहे.
मिताली मयेकर असू देत, अक्षया देवधर असू देत, याचबरोबर सोनाली कुलकर्णी असू देत, या सगळ्यांनी आपल्या लग्नात मराठमोळे दागिने परिधान केले होते, जे मोस्टली थोडेफार ते मॉडर्न टच देण्यात आलेले पारंपरिक दागिने आपण पाहिले होते. सो हे तसेच दागिने जे मॉडर्न टच देणारे पण पारंपरिक दागिने खूप सुंदर आहेत. पण बघूया ह्याची काय पूर्ण प्राइस प्राइस म्हणाला?
तीन हजाराला फक्त, फक्त तीन हजाराला.
तीन हजारला. ओके. याचबरोबर खूप अजून वेगवेगळी व्हरायटी सुद्धा त्यांच्याकडे.
एक हा बघा, हा मोत्याचे, हा पण एक
हा एक खूप सिंपल असा आहे आणि याचबरोबर ह्याला साऊथ लुक देण्यात आलेला आहे.
साऊथ हा हा पण तीन हजाराला आहे.
काय प्राइस आहे याची? तीन हजारला.
रिटेल प्राइस यांचं सहा हजार रुपये रेंट आहे, पण तुम्हाला तीन हजार अर्धा अर्धा आहे.
ही कुंदन jewellery आहे का?
हा कुंदनमध्ये रजवाडी जसं साळूवरती घालते ना तशी डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
किती प्राइस आहे याची?
हा तुम्हाला पूर्ण सेट आहे ना साडेचार हजाराला सेट,
साडेचार हजारला पडणार आहे.
पूर्ण सेट,
ह्याचबरोबर तुम्हाला इथे बिंदी देण्यात आलेली आहे.
बिंदी, कानातले आणि दोन सेट असा सगळे
वा, बिंदी, कानातले आणि दोन सेट. हा पूर्ण सेट तुम्हाला चार हजार
चार हजार पाचशेला पूर्ण सेट ब्रायडल सेवन.
साडेचार हजारला. वा वाव, हा पण एक खूप सुंदर आहे, लेहंगावर परिधान कर.
हा लेहंगावरती घालते, लेहंगावरती कुंदनची jewellery पण आहे आणि ह्या कुंदन jewellery अजून व्हेरायटी याच्यामध्ये.
ही पण खूप सुंदर आहे कुंदन jewellery. याची काय प्राइस आहे?
हा वाला ना हा तुम्हाला पडणार बावीसशे रुपयाला सेट, पूर्ण बावीसशेला.
पूर्ण बावीसशे रुपयाला सेट पडणार का? हा बघा, हा कुंदन jewellery चा सेट आहे आणि हा तुम्हाला बावीसशेला पूर्ण पडणार.
आणि हा पडणार पंधराशे रुपयाला फक्त, हा वाला पंधराशे, बावीसशे.
किती पुढचा? हा पंधराशे आणि हा बावीसशे रुपयाला ना.
याच्यामध्ये अजून डिझाईन भेटणार. डिझाईन
सो तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल, म्हणजे तुमच्या बहिणीचं असेल, तुमच्या मैत्रिणीचं असेल, तर तुम्ही हे सगळे सेट गिफ्ट म्हणून त्यांना केळवणात सुद्धा देऊ शकता.
कुंदन सेट का
बावीसशे रुपये, पंधराशे रुपये, पाचशे रुपयात सुद्धा इथे सेट आहेत. सो खूप सुंदर सुंदर सेट आहेत. आपण आता थोडं डायमंड मध्ये सुद्धा बघूया.
हो दाखवतो पहिला, आता तुम्हाला कुंदनमध्ये दाखवतो व्हेरायटी, नंतर तुम्हाला डायमंडमध्ये दाखवतो.
हम्म ओके. सो हम्म कुंदन मध्ये पण इथे दागिने आहेत.
सेलिब्रिटी jewellery
थोडं मराठमोळी jewellery सुद्धा आम्हाला दाखव.
हो हो हा हा लेहंगावरती चालते, त्याच्यामध्ये हा डिझाईन आहे मांग टिका.
हे बघा. हम्म हम्म हा पूर्ण सेट तसाच आहे ना?
हो हो नाही त्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन असते बघा.
याची काय प्राइस आहे?
हा पंचवीसशे रुपयाला पूर्ण.
म्हणजे मला पूर्ण सेट नको हवा असेल आणि फक्त एक चोकर हवा असेल तरी मिळतो का तुमच्याकडे?
हा सगळे भेटेल ना त्याच्यामध्ये, तुम्हाला नाही पाहिजे कॉम्प्रोमाइज करू शकतो.
वाव, खूप सुंदर आहे. तो एक लाल रंगाचा दाखवता का? सिंपल एक आहे बघा इथे, तो पण खूप सुंदर आहे.
हो दाखवतो, ह्या हा हा दाखवा, काढून दाखवा.
आणि याचबरोबर यांच्याकडे खूप वेगवेगळी व्हरायटी मला बघायला मिळते. त्याच्या खाली जो आहे ना हा, तो एक दाखवा जरा.
हा ओल
सिंपल आहे हा बघा, सिंपल आणि सोबर आहे हा बघा.
सिंपल आणि सोबर, फक्त
तुम्हाला मी माझ्या अंगावर लावून दाखवते. असा तुम्हाला इथे बघायला मिळेल.
दोन्ही सेट येणार कोंबो
येस, आणि त्याच्यासोबत एक छोटा चोकर सुद्धा आहे, सो जो तुम्ही असा गळ्यासोबत घालू शकता.
बघा, कानातलं सकट आहे त्याचं पण.
यासोबत कानातले सुद्धा तुम्हाला देण्यात आले. ह्याची काय प्राइस आहे?
अठ्ठा अठ्ठावीसशे रुपयाला दोन दोन्ही सेट, बराचसे पीस आहे, ग्रँटेड पीस येणार असं.
किती सुंदर आहे आपण बघू शकतो. खूप सुंदर सुंदर jewellery त्यांच्याकडे आहे.
आणि
याचबरोबर ना मला मगाशी हा एक अशामध्येच एक तिथे लावलेला होता पहिला पीस.
एक हा दाखवा नाही की काय.
हा एक जो आहे ना हा भरपूर प्रमाणात सेलिब्रिटींच्या अंगावर बघायला मिळतात हे दागिने. कारण जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की पारंपरिकता सोबतच थोडासा मॉडर्न टच देणारे दागिने सेलिब्रिटी पसंती देतात अशा दागिन्यांना.
आणि
आणि हे सगळे दागिने तुम्हाला इथे मिळतात. खूप सुंदर आणि सोबर असे दागिने तुम्ही इथे बघू शकतात. किती सुंदर आहे हा नेकलेस. याची काय प्राइस आहे पूर्ण?
किरकोळ आहे एक हा बघा,
इसका क्या प्राइस आहे?
हा वाला तीन हजार दोनशेला पूर्ण सेट, पूर्ण सेट
पूर्ण तीन हजार दोनशे ला. कितीला ह्याची किंमत?
तीन हजार दोनशेला.
हा तीन हजार दोनशे ला आहे.
हो, पूर्ण सेट.
वाव. आपण आता मराठमोळी थोडीशी jewellery बघूया आणि त्याच्यानंतर आपण डायमंडची पण थोडी jewellery बघूया.
कोल्हापुरी साज स्टार्टिंग रेंज पाचशे रुपयाला, स्टार्टिंग रेंज पाचशे रुपयाला फक्त कोल्हापुरी साज.
पाचशे रुपये. वाव, किती सुंदर आहे. आणि कलर वगैरे याची जात नाही ना?
नाही, याचा हे मायक्रोचे, याच्यामध्ये म्हणजे वन ग्रामचे असणार.
सो हे कल असे कोल्हापुरी साजची खूप छान छान व्हरायटी आहे.
हे बघा,
हा कितीला आहे?
बघा डिझाईन दाखवतो याच्यामध्ये. पाचशेला आहे
सो हा कितीला आहे?
हा, साडेआठशेला.
साडेआठशेला आहे.
हो,
ओके, नाईस. कोल्हापुरी साजची भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. वेगवेगळी व्हरायटी इथे आहे. आणि हा एक खूप सुंदर कोल्हापुरी साज आहे. कितीला आहे हा?
हा वाला अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे रुपये.
हो, हा वन ग्राम प्लेटिंगमध्ये आहे आणि वस्तू चांगली खराब आहे.
याच्यामध्ये अठ्ठावीसशे.
हा मायक्रोची आहे आणि तो वन ग्राममध्ये आहे.
वाव, आणि आहे खूप सुंदर, जड पण आहे.
आता फुल लेंथ छत्तीस इंच लेंथ आहे.
हो, आणि जड सुद्धा आहे.
हो, आणि एक बघा चोकर, ब्रायडल चोकर आहे कुशीसारखा.
वा, हे कितीला आहे?
हा वाला हजार रुपयाला फक्त,
जर तुम्हाला असं काही भरगच्च हवं असेल गळ्याभोवती तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हा सगळ्या दागिन्यांची किंमत सुद्धा स्वस्त मस्त रेंज मध्ये आहे. हजार रुपयात तुम्हाला ही एक छान ठुशी मिळणार आहे. याची तेराशे रुपये.
तेराशे रुपयाला फक्त, तेराशेला.
वा, थोडीशी नाजूक साजूक जर तुम्हाला हवी असेल तर ही तुम्हाला अशी नाजूक साजूक सुद्धा मिळणार आहे. वा, ही सगळी ठुशीची व्हरायटी आहे. वाव, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला ठुशी मिळणार आहे. आणि ही आणि ही जरा खूपच वेगळी आणि सुंदर अशी ठुशी मला दिसली आहे, जी म्हणजे कुंदन मध्ये आहे, है ना?
पाचशे सातशे स्टार्टिंग रेंज याच्यामध्ये. हो, हा कुंदन सर
कुंदन सेट मध्ये तुम्हाला अशी छान ठुशी मिळणार आहे. वा, तर ही ठुशी आपण बघूयात की तुम्हाला अशी छान वेगळं असं कुंदन स्टोन मध्ये त्याला वर्क केलेली अशी ठुशी आहे. आणि याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला कानातले सुद्धा देण्यात येतात. तर आता हा सुद्धा किती सुंदर ठुशी आपण बघू शकतो. किती सुंदर ठुशी आहे, मला खूप आवडली. ह्याची काय प्राइस आहे?
पंधराशे.
पंधराशे. आणि याच्यासोबत कानातले पण मिळतात.
कोणात कानात झुमके
वा, झुमके सुद्धा तुम्हाला याच्यासोबत मिळतात. आणि एवढी तुम्हाला सुंदर पंधराशेची जी ठुशी आहे, किती सुंदर आपण बघू शकतो.
याच्यासोबत झुमके.
हे हे त्याचे कानातले आहेत ना, तसे सुंदर कानातले सुद्धा तुम्हाला इथे मिळतात. क्या बात आहे. हे सगळे कान आहेत आणि ह्या कानांची व्हरायटी त्यांच्याकडे आपण बघू शकतो किती सुंदर सुंदर आहे.
हो,
महाराष्ट्रीयन लुकसाठी तुम्ही असे वापरू शकता आणि साऊथ लुकसाठी तुम्ही असे वापरू शकता थोडे. सो खूप सुंदर सुंदर आहेत आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये.
हे सगळं महाराष्ट्रामध्ये.
एक मोर आहे याच्यावर आणि हा पण खूप सुंदर आहे. हा सेम पीस आहे, याच्यामध्ये कलर वेगवेगळे आहेत. तर आता आपण सगळी jewellery बघितलेली आहे, पण डायमंडची jewellery आपली राहिलेली आहे. सो तुम्हाला जर सेलिब्रिटी स्टाईल डायमंड jewellery जर हवी असेल लेहंगावर वगैरे घालायला तर ती सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळते इथे. खूप वेगवेगळ्या कियारा अडवाणी स्टाईल ही सगळी jewellery आहे, त्याची कॉपी बनवण्यात आलेली आहे कियारा अडवाणी सारखी. सो ही आपण बघू शकतो. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला थोडा हव्या असतील ना तर त्या सुद्धा आहेत.
ही सुद्धा jewellery सेलिब्रिटी स्टाईल आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर jewellery आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे यांची?
तीन हजार पाचशेला हा आहे पूर्ण.
पूर्ण सेट आहे का?
नाही, पूर्ण सेट सहा हजाराला. हा वरचा घेतले तीन हजार पाचशेला, हा घेतले तीन हजाराला.
ओके. आणि ह्याचं डायमंड वगैरे पडलं तर तुम्ही काही
डायमंडचे वगैरे लाईफ टाईम वॉरंटी आहे.
लाईफ टाईम वॉरंटी?
कलरचे वगैरे टू इयर्सची वॉरंटी येणार मध्ये.
ओके.
आणि याच्यामध्ये एक हा डिझाईन आहे.
आणि हा कोणता पॅटर्न आहे?
हा चोकर सारखं आहे, सायडर jewellery असते, त्याच्यामध्ये कोणी पण घालू शकते असं.
ओके. ह्यामध्ये असं सगळी डायमंड jewellery तुम्ही बघू शकता.
हो, सिम्पल सेटमध्ये अजून व्हेरायटी एक
हा एक कियारा अडवाणीच्या आपण गळ्यात बघितला होता. सो ही jewellery सुद्धा आपण सेलिब्रिटी स्टाईल म्हणू शकतो. आणि हा तर सगळ्यात प्रसिद्ध jewellery आहे आणि ही नीता अंबानी यांनी परिधान केली होती त्यांच्या मुलाच्या लग्नात.
नीता अंबानीचं.
आणि हा व्हायरल झालेला नेकलेस आहे.
हम्म.
ह्याची फर्स्ट सेकंड कॉपी तुम्हाला इथे बघायला मिळते.
आणि याच्यामध्ये कलर पण भेटणार, कुठला पण पांढरा जे असते, ब्लू कलर असते, सगळं कलर भेटेल.
ओके. सो कलर वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतात.
हा.
तर आज सेलिब्रिटी स्टाईल jewellery, लग्नाची jewellery कुठे चांगली मिळते, कुठे स्वस्त दरात मिळते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल ना आणि जर तुम्ही लोकमत सखीचा हा व्हिडिओ दाखवला, त्यांना आमचा रेफरन्स दिला, तर तुम्हाला टेन पर्सेंटचा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. सो नक्की या आणि भरपूर सारी खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.